सकाळी पेपर पूर्ण वाचला होता तरीही वेळ जात नाही म्हणून सायंकाळच्या वेळी वैभवराव पेपर चाळत बसले होते. तोपर्यंत सुनेने विचारले, बाबा तुम्ही रात्रीच्या जेवणात काय खाणार? कारण आम्ही सगळे बाहेर जाणार आहोत बरं. वैभवराव स्वतःशीच पुटपुटत म्हणाले, आज तर रविवार पण नाहीये आणि कोणाचं लग्न पण नाहीये, मग कुठे चालले? जाऊ दे, मला काय करायचं या वयात. आपल्या विचारांना झटकत त्यांनी पेपर टेबलवर ठेवला. सुनेला म्हणाले, असं कर बाळा, तू मला एक भाकरी कर, मी दुधासोबत खाईन. बाबा, सकाळच्या दोन पोळ्या शिल्लक आहेत, जर तुम्ही त्याच. सुनेनं आपलं वाक्य अर्ध्यातच सोडलं. पण सुनेच्या मनातलं वैभवरावांना समजलं. सकाळच्या पोळ्या खाल्ल्या तर पोटात गॅस होईल आणि सकाळी तिखट मसाल्याची भाजी बनवली होती, त्यामुळे त्यांना सकाळपासून आंबट ढेकर येत होते. या वयात पोटाला सांभाळणं म्हणजे जरा अवघडच, आणि पोट बिघडलं तर वरून आणि यांचं ऐकून घ्यावं लागेल. ते सुनबाईला म्हणाले, या वयात मी सकाळच्या पोळ्या खाऊ शकत नाही. तुला थोडा ताप होईल, पण ताजीच भाकरी कर, एक केलीस तरी चालेल. सुनबाईला जरा रागच आला. ती मग पुटपुटत उठली, आता एक बनवा किंवा दहा, काम तर तितकंच लागणार. भाकरी करा, मग भांडी घासा, किचन ओटा साफ करा, दिवसरात्र यांची सेवा करा. तिचं ते पुटपुटणं वैभवरावांच्या कानावर पडत होतं. परमेश्वरा, भगवंता, एक भाकरी टाकायला काय त्रास होतोय? मी कुठे पंचपक्वान्न मागितली होती? हद्द झाली ही. त्यांना खूप राग आला होता, पण त्यांनी तो तसाच गिळून टाकला. आणि असंही राग तिथेच काढला जातो जिथे कोणी आपलं ऐकणारं असतं. आजकाल वैभवरावांना जितक्या पटकन राग येत होता तेवढ्याच पटकन तो जात होता. त्यांना त्यांची पत्नी विमलाबाईची खूप आठवण आली. विमलाबाई असताना त्यांना कधीच शिळं खायची वेळ आली नाही. उलट गरम गरम भाकरी, सोबत दही, ठेचा, पापड, लोणचं असायचं आणि काय काय. पण आज हे आठवून त्यांना खूप वाईट वाटलं. सूनबाई, राहू दे, मी सकाळच्याच पोळ्या खाईन, उगाच तुला माझ्यामुळे त्रास नको. माझ्यामुळे तुम्हाला जायला उगीच उशीर नको व्हायला. मग सुनेला काय, बरं झालं. सुनेने विचारलं, बाबा तुम्ही चहा घेणार का? चहा प्यायची अशी काय खास इच्छा नाही, पण तू स्वतःसाठी बनवणार असेल तर मग मला पण बनव. हो, मी स्वतःसाठी बनवणार आहे, तुम्हाला पण बनवते. मग वैभवराव स्वतःशीच पुटपुटत म्हणाले, सगळी संपत्ती अजूनही माझ्याच नावावर आहे. हे घर पण मी अजून मुलाच्या नावावर नाही केलं. मुलाने कधी विषय काढलाच तर ते म्हणत, एकुलता एक मुलगा आहेस तू माझा, माझं सगळं तुझंच तर आहे. बँकेच्या खात्यात पण भरपूर पैसे आहेत, पण तरीही चहाच्या एका कपासाठी आणि एका ताज्या भाकरीसाठी तरसावं लागत असेल तर त्या म्हाताऱ्यांचे काय हाल होत असतील ज्यांच्याजवळ संपत्तीच्या नावावर भूतकाळातील आठवणीशिवाय काहीच नाही.
विमलाबाईंच्या आठवणीने वैभवरावांचे डोळे पाणावले. त्यांचं विमलाबाईवर खूप प्रेम होतं. पण कधी बोलून दाखवू शकले नाही. विमलाबाईच्या इच्छा पण ते रोजच्या धावपळीमुळे पूर्ण करू शकले नाही. संसार आणि जबाबदारी सांभाळता सांभाळता विमलाबाईंच्या इच्छा कधी मौन झाल्या कळलेच नाही. वैभवरावांनी पाहिलं निखिल ट्युशनवरून आला होता. त्याने आपली बॅग खाली टाकली आणि आपल्या आजोबाकडे धावत गेला. आजोबा चला ना खाली जाऊया खेळायला. बस एवढे क्षण सुखाचे. निखिलसोबत खेळताना वैभवराव थोडा वेळ का असेना सगळं विसरून जात होते. वैभवराव काही बोलायच्या आतच सुनबाईचा आवाज आला, चल सोड आजोबांना, आज आपल्याला बाहेर जायचं आहे. बाबा इतक्यातच येत असतील. आजोबांचा हात सोडून निखिल आईकडे पळत गेला. निखिल सात वर्षाचा होता. त्याच्यासोबत खेळण्यात, त्याच्या सहवासात वैभवराव सगळ्या व्यथा विसरून जात होते. तेवढ्यात सुनेने चहा आणून दिला. त्यात ना आलं ना वेलायची, फक्त साखरेचं पाणी. मग त्यांनी तो चहा कसातरी घोटला आणि कप किचनमध्ये आणून ठेवला. मग ते बाल्कनीमध्ये जाऊन बसले. तेव्हा त्यांची नजर सुकलेल्या तुळशीच्या झाडाखाली गेली. वैभवरावाने एक तांब्या पाणी आणून तुळशीच्या झाडाला ओतलं. त्यांना आठवलं की विमलाबाई रोज सकाळी तुळशीच्या झाडाला पाणी घालायच्या. संध्याकाळी तुळशीसमोर दिवा लावायच्या. किती संस्कार आणि परंपरा ती आपल्यासोबत घेऊन गेली. थोड्या वेळाने त्यांच्या लक्षात आले की तुळशीच्या झाडाचं हास्य आता परत आलं आहे. ते आता टवटवीत झालं होतं. विमलाबाई, अजूनही मला आणि या घराला तुमची गरज होती. का मला एकटं सोडून निघून गेलीस? वैभवरावांचे डोळे भरून आले होते. इतक्यात त्यांच्या मुलाने हाक मारली, बाबा आत येऊन बसा, बाहेर थंड हवा सुटले आणि आज कंपनीमध्ये फॅमिली पार्टी आहे, आम्ही तिकडे चाललोय. मग ते आत येऊन बसले. मुलगा, सून आणि नातू सगळे जायला निघाले. बाबा तुम्ही येताय का असं खोटं खोटंसुद्धा मुलानं विचारलं नाही. बाबा तुम्ही जेवण करून झोपा, आम्हाला यायला उशीर होईल. उशिरापर्यंत जागणं तुमच्या तब्येतीसाठी चांगलं नाही. आमच्याकडे दुसरी चावी आहे. खूप काळजी आहे माझ्या तब्येतीची. मागच्या आठवड्यापासून बोलतोय डॉक्टरांना भेटूया, शुगर बीपी चेक करूया. थोडंसं चाललं तरी दम लागतो आहे, चक्कर आल्यासारखं वाटतं. पण मुलगा म्हणतो हे तर म्हातारपणी होतच असतं. पोरा, म्हाताऱ्या बापाजवळ बसायला तुला वेळ नाहीये, पण पार्टीसाठी वेळच वेळ आहे. फॅमिली पार्टी म्हणतो, मग बाप काय फॅमिलीमध्ये येत नाही? असे असंख्य विचार डोक्यात चालू असतात. पण प्रत्यक्षात हो म्हणून ते हॉलमध्ये खुर्चीत येऊन बसतात. एवढ्यात त्यांचे लक्ष समोरच असलेल्या विमलाबाईच्या फोटोकडे जातं. ते त्या फोटोकडे टक लावून पाहत राहतात.
आणि परत जुन्या आठवणीत हरवून जातात. विमलाबाईंचा फोटो ते हातात घेतात. तो फोटो त्यांना आता धूसर दिसत होता, कारण त्यांचे डोळे अश्रूंनी भरले होते. विमलाबाई, तुम्ही असता तर हा एकटेपणा जाणवला नसता. कसे का असेना, पण दोघांच्या साथीने हे म्हातारपण निभावून गेलं असतं. म्हातारपणी जशी कडक पदार्थ चावता येत नाही, तसेच कडक शब्दही ऐकवत नाही गं. तू सोबत असतीस तर जुन्या दिवसात रमलो असतो. तू निघून गेलीस आणि आयुष्याची घडी विस्कटून गेली. त्यांनी तो फोटो आता घट्ट उराशी धरला. जोरात म्हणाले, विमलाबाई, माझं खरंच तुझ्यावर खूप प्रेम आहे. त्यांच्या श्वासाची गती वाढली, पाय लडखडले आणि काही कळायच्या आत वैभवराव या जगातून निघून गेले, आपल्या पत्नीला भेटायला कायमचे. मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.